नमस्कार. आपण नेहमी भगवद्गीतेबद्दल ऐकतो, पण खरं सांगायचं तर काही गोष्टी ना म्हणजे जरा डोक्यावरून जातात.
हो, अगदी खरं आहे.
खास करून ते कर्म आणि आपलं स्वातंत्र्य हे नेमकं काय आहे, आज जरा हे सोपं करून समजून घेऊया का?
हं.
आपल्याकडे जी माहिती आहे ती म्हणते की गीतेचा मुख्य उद्देश हा माणूस म्हणजे जीव आणि ईश्वर यांच्यातलं नातं स्पष्ट करणं आहे.
अगदी. गीता आपल्याला असं ज्ञान देते जे आपल्याला म्हणजे नुसतं पाहून किंवा विचार करून नाही मिळत. आणि त्यातलाच एक महत्वाचा श्लोक आपण नेहमी ऐकतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना.
हो हो हेच म्हणजे आपलं काम फक्त कर्म करणं, फळाची अपेक्षा ठेवायची नाही.
हं.
पण हे कसं शक्य आहे? म्हणजे आपण काहीही करतो ते कशासाठी तरी करतोच ना?
बरोबर.
याचा अर्थ काय नक्की? काय मिळतंय यातून? आणि मग आपलं स्वातंत्र्य ते कुठे गेलं यात?
उत्तम प्रश्न आहे इथे आणि म्हणूनच आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया. गीतेनुसार कर्म म्हणजे काय, त्याचे परिणाम कसे असतात, आपण करता आहोत का, हा जो कर्तेपणाचा विचार आहे तो काय आहे, आणि मग हे निवडीचं स्वातंत्र्य ते कशात आहे, आणि या सगळ्यातून मोक्ष कसा मिळतो.
छान. चला तर मग सुरुवात कर्माने करूया. सोप्पा आहे. कर्म म्हणजे आपण जे करतो ते, कृती.
हो.
आणि त्यातून पुण्य मिळतं किंवा पाप लागतं असं म्हणतात. पण मग ते फळांवर अधिकार नाही हे कसं जोडायचं? म्हणजे ध्येयच नसावं का?
नाही नाही, तसं नाही. ध्येय ठेवणं चुकीचं नाहीये, पण गंमत अशी आहे ना की कृती निवडणं आपल्या हातात आहे, पण त्याचं फळ ते नेमकं काय मिळेल, कसं मिळेल, कधी मिळेल बरोबर, ते आपल्या हातात नाही.
ते आपल्या हातात नाही.
गीता म्हणते फळ देणारा ईश्वर आहे, म्हणजे कर्मफल हेतू तो आहे. म्हणून मुद्दा काय आहे तर फळाबद्दलची जी अतिचिंता असते ना, किंवा ती आसक्ती, हवंच आहे, मिळालंच पाहिजे असं वाटणं, अगदी ते सोडायचं.
हो हो
फळ मिळालं तरी नाही मिळालं तरी मनाची स्थिती ती शांत ठेवायची. समत्वम, यालाच गीता कर्मयोग म्हणते.
अच्छा, समत्वम म्हणजे शांत राहणं.
हो, जणू काही तो ईश्वराचा प्रसाद आहे असं मानून स्वीकारायचं. यात एक प्रकारची सुटका आहे नाही का, त्या सततच्या काळजीमधून.
हो, म्हणजे फळाच्या टेन्शनमधून मुक्ती. हे छान आहे, पण तरी एक प्रश्न उरतोच. काम तर आपणच करतो ना, मग करता कोण? आपणच ना?
हम्म.
आणि मग त्याचे चांगले वाईट परिणाम ते पण आपल्यालाच भोगावे लागतात.
इथेच इथेच खरा म्हणजे काय म्हणतात त्याला, वेदांताचा दृष्टिकोन येतो. व्यवहारात आपण स्वतःला कर्ता समजतो, मी केलं, मी मिळवलं.
हो ना.
पण वेदांत काय सांगतो की आपला जो मूळ आत्मा आहे तो खरं तर काहीच करत नाही, तो अकर्ता आहे.
अकर्ता म्हणजे करता नाही, मग कोण करते हे सगळं?
कर्ता हा देह, मन, बुद्धी यांच्या एकत्र येण्याने तयार झालेला एक तात्पुरता भाव आहे.
आत्मा यांच्या माध्यमातून व्यक्त होतो, पण तो स्वतः यात गुंतलेला नाही. म्हणजे कसं बघा, आरशात आपलं प्रतिबिंब दिसतं, पण आरसा काही करत नाही.
हां, हे जरा म्हणजे गहन आहे. मी करता नाही हे फक्त मानायचं का? याचा फायदा काय होतो?
नाही नाही, नुसतं मानायचं नाहीये, हे खोलवर समजून घ्यायचं आहे. आणि फायदा खूप मोठा आहे. जेव्हा हे ज्ञान मिळतं की मी करता नाही, तेव्हा कर्माची फळं आपल्याला चिकटत नाहीत.
अच्छा, कशी?
म्हणजे बघा, आपली तीन प्रकारची कर्म असतात. संचित म्हणजे भूतकाळातलं साठलेलं, आगामी म्हणजे जे भविष्यात फळ देईल, आणि प्रारब्ध म्हणजे जे आता फळ द्यायला लागलंय.
हो.
तर मी करता नाही हे ज्ञान म्हणजे ज्ञानाग्नी. हा अग्नी संचित आणि आगामी कर्मांना जाळून टाकतो. प्रारब्ध भोगावं लागतं, पण मी करता नाही ही जाणीव असल्यामुळे त्याचा त्रास होत नाही, तो चिकटत नाही.
ओके, म्हणजे अपराधीपणाची भावना किंवा अहंकार, मी केलं किंवा माझ्यामुळे झालं, हे कमी होतं.
अगदी, ते गळून पडतं. हा सगळा दृष्टिकोन बदलण्याचा खेळ आहे.
बरं, मग कर्मयोग म्हणजे नक्की काय? सतत काम करत राहणं?
कर्मयोग म्हणजे फक्त काम करणं नाही, तर ती कामामागची वृत्ती आहे, ॲटिट्यूड. राग, द्वेष, आवडनावड या भावना आपल्याला खेचतात ना?
हो, खूप.
कर्मयोगाचा उद्देश आहे ह्या भावनांना शांत करणं, नियंत्रणात आणणं, ज्याने मन शुद्ध होईल. चित्तशुद्धी म्हणतात त्याला.
चित्तशुद्धी.
आणि गीतेत म्हटलंय, योगः कर्मसु कौशल्यम. याचा अर्थ फक्त कामात एकदम एक्सपर्ट होणं एवढाच नाहीये, तर योग म्हणजे समत्व बुद्धी. ती ठेवून धर्माला म्हणजे आपल्या योग्य कर्तव्याला अनुसरून कर्म करणं हेच खरं कौशल्य आहे.
अच्छा, म्हणजे शांत राहून योग्य काय ते करणं हे कौशल्य.
बरोबर.
आता जरा स्वातंत्र्याबद्दल बोलूया. प्राणी कसे नैसर्गिक प्रेरणेने वागतात. भुकेला की खातो, घाबरला की पळतो. माणसात काय वेगळं आहे?
माणसामध्ये निवड करण्याची क्षमता आहे, हेच मोठं स्वातंत्र्य आहे. एखादी गोष्ट करायची, कर्तुम शक्यम, नाही करायची, अकर्तुम शक्यम, किंवा आहे त्यापेक्षा वेगळ्या प्रकारे करायची, अन्यथा वा कर्तुम शक्यम.
हो.
म्हणजे राग आला तरी लगेच ओरडायचा की शांत राहायचं हे आपण निवडू शकतो.
अगदी, हे फक्त माणसाकडे आहे. हेच खरं स्वातंत्र्य.
पण मग राग, लोभ, इच्छा म्हणजे राग, द्वेष यांचं काय? त्या तर येतातच मनात.
येतातच, त्या असणारच, त्या मानवी जीवनाचा भाग आहेत. पण त्यांना कसं हाताळायचं, त्यांच्या आहारी जायचं की नाही, ही निवड आपली आहे.
इथेच मग प्रयत्न महत्वाचे ठरतात.
बरोबर, विवेक आणि सातत्यपूर्ण प्रयत्न. गीता म्हणते, उद्धरेत आत्मनात्मानम, स्वतःच्या प्रयत्नांनी स्वतःचा उद्धार करा. म्हणजे आपल्या भावना, आपले विचार यांवर काम करणं हेच स्वातंत्र्य वापरणं आहे.
म्हणजे कर्मयोग, मी अकर्ता ही समज आणि हे निवडीचं स्वातंत्र्य, हे सगळं मिळून मोक्षाकडे नेतं का?
मोक्ष म्हणजे काय मग नक्की? मोक्ष म्हणजे नैष्कर्म्य सिद्धी. म्हणजे मी कर्ता नाही, मी भोगता नाही, मी तो शुद्ध न बदलणारा आत्मा आहे या सत्याचा प्रत्यक्ष अनुभव येणं, कायमची सुटका.
बंधनातून सुटका.
हो, त्यासाठी कर्मयोगाने आधी मन शुद्ध करायचं, तयार करायचं आणि मग ज्ञानयोगाने आत्म्याचं खरं स्वरूप समजून घ्यायचं. दोन्ही मार्ग आवश्यक आहेत. आणि हो, श्रद्धा लागते.
श्रद्धा.
हो, कारण हे ज्ञान फक्त बुद्धीच्या पातळीवरचं नाहीये. जीव आणि ईश्वर एकच आहेत ह्यावर विश्वास ठेवूनच पुढे जाता येतं. भक्ती पण मदत करते.
आणि ते तीन गुणांचं पण काहीतरी असतं ना, सत्व, रजस, तमस.
बरोबर. प्रकृतीचे हे तीन गुण आपल्यावर सतत प्रभाव टाकत असतात. त्यांच्या पलीकडे जाणं, गुणातीत होणं हे पण महत्वाचं आहे मोक्षासाठी.
आणि मग अंतिम टप्पा, शेवट काय?
अंतिम ज्ञान, अंतिम साक्षात्कार म्हणजे अहम ब्रह्मास्मी, मीच ते परमतत्व आहे. ही जाणीव झाली की कर्माचं बंधन तुटतं, संसारचक्र संपतं. ज्ञानी माणूस जगात असतो, व्यवहार करतो, पण मनाने पूर्ण मुक्त असतो, शांत.
वा, म्हणजे सगळं परत तिथेच येतं की आपण स्वतःला कर्ता भोगता समजतो आणि फळांमध्ये अडकतो, पण आपलं खरं स्वरूप अकर्ता आहे आणि हे सत्य कर्मयोग आणि ज्ञानाने अनुभवलं की मुक्ती.
अगदी बरोबर पकडलत. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपल्या रोजच्या कृती, त्यांचे परिणाम, यश, अपयश हे सगळे एका मोठ्या व्यवस्थेचा भाग आहे आणि आपलं मूळ स्वरूप, आपला आत्मा हा या कर्तेपणाच्या पलीकडचा आहे. ही कल्पना जरी आपण थोडी मनात रुजवू दिली तर आपल्या रोजच्या आयुष्यातल्या आव्हानांकडे, ध्येयांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलेल, विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?